Nampak? Nampak tak? Nampak tak? Nampak berrendu

आज इथे जे आपले हर घर तिरंगा आणि घर स्वच्छ भारत अभियान याद्वारे आपण आज इथे जी, जी रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये जे स्टुडंट आहेत त्यांनी जे आपल्याला स्वच्छतेचं कसं ओला कचरा क वेगळा करायचा सुका कचरा कसा वेगळा करायचा आणि जे टाकाऊ वस्तू आहेत त्या कशा म्हणजे आपल्या हाताला काय लागू नये यासाठी जे आपल्याला आज इथे मुलांनी हा फार छान असं एक मार्गदर्शन केलं आणि जी आज आपण ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व सह स्टुडंट शाळा आणि त्यांचे शिक्षक पालकवर्ग यांना मी खूप खूप पंधरा ऑगस्ट या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि हर घरी त्यांनी उद्या आपला झेंडा फडकवायचा आहे तर ही आपल्या एक देशासाठी आणि आपल्या सैनिकांसाठी खूप गरजेचे आणि महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून हर घरी घर घर तिरंगा फडकवा जय जय महाराष्ट्र आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने आणि विशेष करून डी वॉर्ड त्याचबरोबर काही सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण वृक्षारोपणच्या कार्यक्रम आणि हरघर तिरंगा रॅली ठेवण्यात आलेली आहे या वृक्षारोपणच्या कार्यक्रमात जवळजवळ हजारपेक्षा झाड लावण्याचे काम आज आपण सामाजिक संस्था आणि कल्याण महानगरपालिकेच्या वतीने करतो आहे आमच्यासोबत माननीय आमदार सुलभाताई गायकवाड मॅडम पण सहभागी होत आहेत त्याचबरोबर उद्या आपला स्वातंत्र्यता दिवस निमित्त हरघर तिरंगा कार्यक्रम शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे त्याकरिता आज स्टुडंट्स आणि विद्यार्थ्यांमार्फत हर घर तिरंगा रॅली पण करण्यात आली याच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत संदेश देण्याचा प्रयत्न करतो आहे की उद्या सर्वांनी त्यांच्या घरी झेंडा फडकवण्याचे काम करायचे आणि उद्या नव्हे तर पुढेही देशभक्तीची भावना मनात ठेवून देशासाठी काम करायचे त्याचबरोबर नुकताच मागच्या महिन्यात आपले जे बारा किल्ला आहे महाराष्ट्रातले त्या युनेस्को हेरिटेज साईटला त्यांची नोंद झालेली आहे त्याच्याही एक प्रदर्शन आणि त्याची आकृतीच्या एक एक एक्झिबिशन एक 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 या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लावलेलं आहे नागरिकांना ते बघायला आज आणि उद्या दोन दिवस सुलभरित्याने ते उपलब्ध राहील त्यानिमित्ताने एक आपले महाराष्ट्र राज्याचे जे एक वैशिष्ट्य आहे तेही आपण दर्शवण्याचा प्रयत्न करतो